आता पाहूयात उत्तर प्रदेश, पंजाब, उत्तराखंड, गोवा आणि मणिपूर या 5 राज्यांमध्ये निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. या 5 राज्यांमध्ये नेमकं काय घडतंय पाहूयात.
उत्तर प्रदेशात भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी आता डोअर टू डोअर कॅम्पेन सुरू झालंय. यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अशाच एका कॅम्पेन दरम्यान चांगलीच गर्दी झालेली पाहायला मिळते. कैराना, शामली, बागपत आणि मेरठ या ठिकाणच्या कार्यक्रमात ते घरोघरी जाऊन प्रचार करतायत. तसंच ते कार्यकर्त्यांना मार्गदर्शनही करणार आहेत. अमित शहा यांचा हा पहिला प्रचार दौरा आहे. ANI या वृत्तसंस्थेशी बोलताना प्रियंका गांधी यांनी मुख्यमंत्री पदाबाबत खुलासा केला. त्या म्हणाल्या की कुठेतरी माझा पक्ष मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्याची घोषणा करतो तर कुठे करत नाही. ही माझ्या पार्टीची स्टाईल आहे. तर मी मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे असं म्हटलं नाही तर चिडूनच हे बोलले होते, कारण तुम्ही तोच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारत होता, असं प्रियंका गांधी यांनी म्हटलंय. भाजपला रोखण्यासाठी कोणत्याही पक्षासोबत आघाडी करू असं काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांनी म्हटलंय. त्यामुळे भविष्यात काँग्रेस निवडणुकीनंतर आघाडी करण्याची शक्यता आहे. कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवर 5 राज्यांमधील निवडणुकांसाठी निवडणूक आयोगाकडून प्रचारासंदर्भात काही नियमावली जारी करण्यात आलेली होती. त्यात रोड शो आणि प्रचार रॅलीवरील बंदी आता 31 जानेवारीपर्यंत कायम ठेवण्याचा निर्णय झालाय. तर डोअर टू डोअर कॅम्पेनसाठी 5 जणांऐवजी आता 10 जणांना सोबत नेता येणार आहे. निवडणूक आयोगानं आज हा निर्णय जाहीर केलाय. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी गोव्यात युतीसाठी सोनिया गांधींना विचारलं होतं अशी माहिती तृणमूलच्या पवन शर्मा यांनी दिली. मात्र काँग्रेसकडून कुठलाही प्रतिसाद आला नाही अशीही माहिती त्यांनी दिली. जशी निवडणूक जवळ येऊ लागली आहे तसा उत्तर प्रदेशात प्रचाराचा जोर वाढतोय. आता युपीत रथांद्वारे सगळ्या 403 मतदारसंघात योगी आपल्या कार्यकाळातील कामं लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत. लखनौमध्ये आज या LED लावलेल्या बसेसना योगींनी हिरवा झेंडा दाखवला आणि प्रचारासाठी राज्यभरात पाठवलं.